नमस्कार, live janmatमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दोन हजार चोवीसचा अर्थसंकल्प सादर झाला आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची घोषणा केली गेली ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेचे स्वरूप, लाभार्थी, पात्रता, अपात्रता याविषयी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महिला सबलीकरण आणि मुलींनी स्वावलंबी होण्यासाठी ही योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश महिला मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून देणे, रोजगारास चालना देणे, आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, आत्मनिर्भर करणे, महिलांना आणि मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे हा मुख्य उद्देश दिसून येतो. योजनेचे स्वरूप हे महिलांना थेट आपल्या बँक खात्यात दरमहा एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. पात्रतेचा विचार केला तर त्या महिला या महाराष्ट्राच्या रहिवासी असाव्यात. त्या महिला विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार यापैकी एक असाव्यात. परित्यक्ता म्हणजेच ज्या महिलांना सोडून दिलं जातं अशा महिला. किमान वयाची अट एकवीस वर्ष पूर्ण आणि साठ वर्षापेक्षा कमी असावे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. वार्षिक कौटुंबिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. अपात्रतेचा विचार केला तर ज्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे ते कुटुंब या योजनेमध्ये अपात्र असेल. ज्या कुटुंबाचे सदस्य टॅक्स पेयर करतात ते अपात्र असतील. ज्या कुटुंबाचे सदस्य नियमित किंवा कायम कर कर्मचारी, कंत्राटी, सरकारी, विभागीय किंवा भारत राज्य सरकार यामध्ये कार्यरत असतील किंवा सेवानिवृत्त असतील ते कुटुंब या योजनेद्वारे अपात्र ठरवले जाईल. यासोबतच ज्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत किंवा भारत राज्य किंवा राज्य सरकारचे बोर्ड, कॉर्पोरेशन किंवा इतर संस्थांमध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक आहेत हे कुटुंब यातून अपात्र ठरेल. ज्या कुटुंबाची जमीन पाच एकरापेक्षा जास्त आहे ते कुटुंब यामध्ये अपात्र होईल. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने आहेत, ट्रॅक्टर वगळून, ते कुटुंब अपात्र ठरू शकतं. सदर योजनेचा लाभ मिळवण्याकरता पुढील कागदपत्रे आवश्यक आहेत. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करणे गरजेचं आहे. ऑनलाईन अर्जाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तिथून तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. लाभार्थ्याचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. जन्मतारखेचा दाखला असणे आवश्यक आहे. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले कुटुंबाचा वार्षिक उत्पन्न दाखला अडीच लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. बँक पासबुकचे पहिल्या पानांची प्रत लागणार आहे. पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड झेरॉक्स आणि सदर योजनेचे अटी शर्तीचे पालन करण्याचे हमीपत्र ही कागदपत्र आवश्यक असणार आहे. लाभार्थ्याची निवड ही अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत किंवा वॉर्ड अधिकारी हे करणार आहेत. योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी कार्यमर्यादा एक जुलैपासून पंधरा जुलैपर्यंत अर्ज भरण्याची मुदत आहे.
तात्पुरती यादी सोळा जुलै रोजी प्रसिद्ध होईल. त्यावर हरकती सोळा जुलै ते वीस जुलै अशा घेतल्या जातील आणि अंतिम यादी प्रकाशन एक ऑगस्ट रोजी होईल. यानंतर ई के वाय सी केल्यानंतर हस्तांतरणाचा पहिला हप्ता हा पंधरा ऑगस्ट रोजी त्या महिलेच्या अकाउंटवर पडला जाईल. एकंदरीत ही योजना जे लाभार्थी आहेत त्यांनी लवकरात लवकर या योजनेसाठी फॉर्म भरावा आणि त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.